गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.
नमस्कार, अदालत टाइम्समधून सलोनी ठाकूर. बांभोरी प्राथमिक शाळेत त्रैमासिक शैक्षणिक पालक आढावा बैठक संपन्न. बांभोरी येथील जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा बांभोरी येथे दिनांक 20 डिसेंबर 2025 रोजी त्रैमासिक शैक्षणिक पालक आढावा बैठक शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष माननीय श्री जगदीश रघुनाथ नन्नवरे यांच्या अध्यक्षतेखाली यशस्वीरित्या पार पडली. या बैठकीस मोठ्या संख्येने पालकांनी उपस्थिती लावून विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक प्रगतीबाबत आढावा घेतला. विद्यार्थ्यांचे अध्ययन, गुणवत्ता, उपस्थिती, शाळेतील उपक्रम तसेच शैक्षणिक सुधारणा याबाबत सविस्तर चर्चा करण्यात आली.
आपलं कर्तव्य पार पाडलं पाहिजे. अपेक्षा काय आहे? शाळेसाठी आम्ही कुठल्या गोष्टी मागत नाही. फक्त तुमचा जो मुलगा आहे तो घरी फक्त अभ्यास करतो का नाही याकडे फक्त आपल्याला लक्ष द्यायचं आहे. माझ्या माहितीप्रमाणे आता आपल्या शाळेमध्ये अशी कुठलीही बाबीची आपण कमतरता ठेवली नाही की ज्या गोष्टीची ज्या प्रायव्हेट शाळेमध्ये सोयी सुविधा विद्यार्थ्यांना दिली जातात, तशा सोयी सुविधा आपण म्हणजे पूर्णपणे आपल्या जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये सर्व ग्रामपंचायतच्या मार्फत आपण उपलब्ध करून घेतलेल्या आहेत. तरी माझी पालकांना एक विनंती राहील की आपण सगळ्यांनी सहकार्य फक्त आम्हाला शाळेसाठी अपेक्षित आहे. विविध उपक्रम आपण वर्षभर राबवला जातो, जसं शैक्षणिक सहल असेल, जसं आज बाल आनंद मेळावा आहे, क्षेत्रभेट असेल.
यावेळी शाळेच्या मुख्याध्यापिका श्रीमती माया आमोदकर यांच्यासह शिक्षकवृंद मनोहर पाटील, ज्ञानेश्वर साळवी, रवींद्र सोनवणे, उषा सूर्यवंशी, मनीषा पाटील, दीपमाला ठाकूर, जान्हवी साळुंके हे उपस्थित होते. तसेच ग्रामस्थ म्हणून जगदीश नन्नवरे, विजय सोनवणे, प्रबोध सोनवणे, विजय नन्नवरे, स्वप्नील नन्नवरे, सागर सोनवणे, चेतन कोळी आदी मान्यवर उपस्थित होते. बैठकीस प्रतिनिधी म्हणून विजय सोनवणे यांनीही उपस्थिती दर्शवली. बैठकीचा समारोप पालक व शाळा यांच्यातील समन्वय अधिक दृढ करण्याचा संकल्प करून करण्यात आला. याचबरोबर बातमीपत्र संपले.